अठरा ऑगस्ट दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय सतरावा श्रद्धादी निरूपण योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक एक्क्याण्णव पासून पुढे. अशास्त्रविहितं घोरं तप्यन्ते ये तपोजना दंभा अहंकार संयुक्ता काम राग बलान्विता. ना शास्त्राचे निकीर नावे खा करोही नेनती जीवे परी शास्त्रज्ञाही शिवे टेकोने दिती. वडिलांची या क्रिया देखोनी वाती वाकुलिया पंडिता डाकुलिया वाजविती. आपुलेनीची आटोपे धनित्वताचे निदर्पे साचची पाखंडाची तपे आदरती. आपुलिया पुढिलांची या अंगी घालुनी कातिया रगत मांस प्रणितिया भरभरू. रिचवती जळत कुंडी लाविती चेड्याच्या तोंडी नवसिया देती उंडी बाळकांची. आग्रहाचिया उजरिया शूद्र देवता वरिया अन्न त्यागे सातरिया ठाकती एक. अगा आत्मपरपीडा बीज तमक्षेत्री सुवाडा पेरती मग पुडा तेची पिके. बाहू नाही आपुलिया आणि नावे तेही धनंजया न धरी होय तया समुद्री जैसे. का वैद्यांते करी सळा रसू सांडी पाय खोळा तो रोगिया जेवी जिव्हाळा सवता होय. नाना पडिकराचे निसळे काढी आपुलेची डोळे जेवा नवसा आंधळे जैसे ठाके. तैसे तया आसुरा होये जे निंदुनी शास्त्राची सोये. सैग धावताती मोहे आडवी जे का कामु करवी ते करीती क्रोधु मारवी ते मारती किंबहुना माते पुरती दुःखाचा गुंडा. कर्षयतं शरीरस्थं भूतग्रामं चेतसा मा चैवांत शरीरस्थ तान्वी श्रद्धा सुरनिश्चयान. आपुला परावा देही दुःख देती जे जे काही मज आत्मया ते तुलाही होय शिणू. ये वाचचेनीची पालवे पापिया तया नातळावे परी पडिले सांगावे तेजावया. प्रेत बाहिरी घालीजे का अंत्यजू संभाषणी तेजिजे हे असोहा ते शाळीजे कश्मलाते. तेत शुद्धीची या आशा तो लेपुन मनवे जैसा तया ते सांडावया तैसा अनुवादुहा. तरी अर्जुना तू तया ते देखसी ते स्मर हो माते जे आन प्रायश्चित्त येथे मानेल ना. म्हणून श्रद्धा जे सात्विकी पुढती तेची पै एकी जतन करावी निकी सर्वांपरी. तरी धरावा तैसा संगू जे निपोखे सात्विक लागू सत्ववृद्धीचा भागू आहारू घेपे. एरवी तरी पाही स्वभाववृद्धीच्या ठाई आहारा वाचुनी नाही बळी हेतू.
प्रत्यक्ष पाहे पावीरा जो सावध घे मदिरा तो होऊनी ठाके माजिरा ती एक शनी. का जो साविया अन्न रसु सेवी तो व्यापिजे वात श्लेष्म स्वभावी काय ज्वरो जालिया निववी पयादिक. ना तरी अमृत जया परी घेतलिया मरण वारी का आपुलिया ऐसे करी जैसे विष. तैसे घेचा घेपे आरो धातु तैसाची होय आकारू आणि धातु ऐसा अंतरो भाव पोखे. जैसे मांडिया भांडियाचे नितापे आतुले उदकही तापे तैसी धातुवशे आटोपे चित्तवृत्ती. म्हणून सात्विको रसो सेविजे तै सत्वाची वाढी पाविजे राजसा तामसा होयजे एरी रसी. तरी सात्विकी कोण आहारू राजसा तामसा काई आकारू हे सांगो करू आदरू आकर्णेनी. अथवा शास्त्राच्या नावाने जे खरोखर मनापासून आरंभ करण्याचे जाणत नाही, इतकेच नव्हे तर शास्त्रज्ञाला आपल्या गावच्या हद्दीवर देखील टेकू देत नाही. वडिलांच्या क्रिया पाहून जे वेडावून दाखवतात, चेष्टा करतात व पंडितांचा तिरस्कार करतात, स्वतःच्याच अभिमानाने व श्रीमंतीच्या गर्वाने जे पाखंडी लोकांच्या तपाचरणाचा आदर करतात, आपल्या समोरील जीवांच्या अंगावर शस्त्र चालवून रक्तमांसाने यज्ञपात्र भरभरून पेटलेल्या अग्निकुंडात आहुती देतात, तसे चेड्यादी देवतांना आहुती देऊन नवस करून त्यांच्यापुढे बालकांचे बळी देतात. हट्टाला पेटून शूद्र देवता प्रसन्न व्हाव्यात म्हणून अन्नत्याग करून सात सात दिवस अनुष्ठान करतात. अरे, स्वतःला व दुसऱ्यांना त्रास देऊन जे बीज ते तमोरूप भूमीत पेरतात तेच पुढेही तसेच पिकते. स्वतःला तरून जाण्यास समर्थ बाहू नाहीत आणि नावेचाही आश्रय करायस तयार नाही, अशाची समुद्रात जी स्थिती होते, किंवा वैद्याचा द्वेष करून जो औषध लाथेने उडवतो असा रोगी मरणार हे जसे निश्चित, किंवा डोळस माणसाचा द्वेष करून जो स्वतःचेच डोळे फेडवून घेतो तो जसा घरातच आंधळा होऊन बसतो, त्याप्रमाणे शास्त्रमार्गाची निंदा करून स्वैराचाररूपी अरण्यात जे भटकतात त्या असुरांची तशी स्थिती होते. इच्छेला येईल ते करतात, ज्यावर क्रोधित होतील त्याला मारतात, किंबहुना नसती पीडा म्हणून माझी मूर्ती गाडून टाकतात. स्वतःच्या व दुसऱ्याच्या देहाला ते याप्रमाणे जो त्रास देतात तो सर्व सर्वात तो जो मी त्यालाच होतो. या पापी लोकांच्या वर्णनाने वाणी विटाळलेली न बरे, पण त्यांचा त्याग करावा हे सांगण्यासाठी वर्णन करावे लागते. प्रेत भरा घराबाहेर काढावे, दूर हो असे बोलूनच अंत्यजापाशी भाषण टाळावे लागते किंवा घाण ही हाताने धुवून टाकावी लागते. येथे शुद्धतेचा हेतू असल्यामुळे या अमंगल गोष्टी केल्या असे जो कोणी समजत नाही, म्हणून त्याच्या त्यागासाठी केलेले भाषण दूषणीय म्हणता येत नाही. तर अर्जुना, तुला ज्याचे दर्शन झाले असुर म्हणजेच तामस, तर माझे स्मरण करीत जा. येथे दुसरे प्रायश्चित्त उपयोगी नाही. तर जी एक सात्विक श्रद्धा तिचेच यापुढे दक्ष राहून जतन कर. म्हणून ज्यायोगे सत्वबुद्धीची वाढ होईल असा संग धरावा व आहारही सत्वाची वृद्धी करील असा सेवन करावा. अरे, वास्तविक स्वभाव वाढण्याच्या कामी आहाराशिवाय दुसरे सामर्थ्यवान कारण नाही. अरे, प्रत्यक्ष पहा की एखाद्या शुद्धीवर असलेला पुरुष जेव्हा दारू पितो तेव्हा तो त्या क्षणी उन्मत्त होऊन राहतो, किंवा जो मर्यादाबाहेर अन्न सेवन करतो त्याला वात व कफ याचा विकार होतो, किंवा ताप आला असता दूध पिऊन तो जाईल काय? नाही तर अमृत प्याल्याने जसे मरण टळते किंवा विष घेतले तर मृत्यू होतो, त्याप्रमाणे जसा किंवा ज्या प्रकारचा आहार असेल त्या प्रकारचे धातू शरीरात उत्पन्न होतात व जसा धातू असेल त्याप्रमाणे मनाचा स्वभाव पोसला जातो. भांडे तापले म्हणजे आतले पाणी जसे तापते त्याप्रमाणे धातूच्या अनुराधाने चित्तवृत्ती बनत असते. म्हणून सात्विक अन्न सेवनाने सत्वगुणाची वाढ होते व दुसऱ्या दोन जातीच्या अन्नाने रजोगुण व तमोगुणांची वाढ होते. तर कोणता आहार सात्विक आहे, राजस व तामस आहाराचे स्वरूप अगर लक्षण काय ते सांगतो, ते नीट ऐक, असे श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.